नमस्कार, महत्वाची बातमी समोर येते. स्वच्छता ही सर्वोत्तम सेवा या ओळीचा आदर राखत पारे ग्रामस्थांनी केली गांधी जयंती साजरी. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त देशभरात विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. महात्मा गांधींचे विचार जनमानसात रुजवण्यासाठी गावखेड्यापासून आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत प्रयत्न केले जातात. याच पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यातील पारे गावामध्ये ग्रामपंचायतच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी व पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. जनजागृतीवर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व ग्रामस्थांनी मिळून स्वच्छता पाळण्याची शपथ घेऊन साफसफाई करण्यात आली. या दोन्ही महापुरुषांचे जीवन कार्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. विशेषतः उपसरपंच संतोष पाटील बोलताना म्हणाले की, राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांना अभिप्रेत असलेला समाज व देश घडवण्यासाठी सर्वत्र प्रयत्न होत आहे. गांधीजींनी आपला संपूर्ण जीवनकाळ समाज परिवर्तनाकरिता विविध कृतिशील कार्यक्रम दिले. त्यातील ग्राम स्वच्छता व अस्पृश्यता निवारण हा अत्यंत महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. आज त्यांच्या जयंतीचा औचित्य साधून आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून पारेगावच्या विकासासाठी व स्वच्छतेसाठी कटिबद्ध आहोत. येणाऱ्या काळात आम्ही सर्वजण मिळून गांधीजी यांच्या विचारावर कार्यरत राहणार आहोत. त्यानिमित्ताने आम्ही गावामध्ये कृतिशील कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. त्यानिमित्ताने गावातील ज्येष्ठ मंडळींचा सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता, असे प्रतिपादन उपसरपंच संतोष पाटील यांनी केले. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या स्वच्छता ही सर्वोत्तम सेवा आहे या ओळीचा ग्रामस्थांनी आदर राखावा व स्वयंशिस्तीचा आपला परिसरही स्वच्छ ठेवावा व ठेवण्यास इतरांना उपकृत करावे या हेतूने माझा परिसर माझी जबाबदारी स्वच्छता अभियानाची जनजागृती मोहीम कार्यान्वित करण्यात आली आहे. यावेळी गावचे सरपंच कांचनबाई चव्हाण, माजी उपसरपंच नामदेव साळुंके, ज्येष्ठ नेते अंबादास गायकवाड, युवा नेते सत्यवान गायकवाड यांच्यासह सर्व पक्षीय नेते मंडळी उपस्थित होते. धन्यवाद. पाहत रहा C B S news Marathi.